शिरीष भैया मंदिराची सफाई करत आहेत. येतो येतो, बोललेलं ना, ऐकू जातो मध्ये. इकडे आमचे गोपाळ भाऊ, अरविंद भैया, संभाजी भैया यांच्या आदेशानंतर राम मंदिर अयोध्येमध्ये जे स्थापन होणार आहे त्याच्या समर्थनात तिथे हनुमान मंदिरची सफाई केली जात आहे पानचिंचोलीच्या. राम भक्त आमचे शिरीष भैया, इकडे महाराज आहेत.
स्पेशल पाणी मार मारून करा काढा.
महाराज, कसं वाटलं? प्रसन्न वाटलं का? मस्त. बोला काय तर एखादी अभंग बिभंग म्हणा काही.
आता आपण कसं मला इथं
हा.
पायाची वाहनं पायी बरी, पायाची वाहनं पायी बरी, माझं बांबराची काय तोरपण आहे.
हा. हा. काय अर्थ वगैरे सांगा.
अर्थ नाही, ही अभंग आहे, त्यांना कळावं.
अभंग. हा.
म्हणजे माणसं बारकेत आहेत बरं, काम चालू चांगलं करूया.
हा, हा कळस आहे आमच्या गावातील हनुमान मंदिर, मारुती मंदिर जे आहे त्याचा कळस आहे. हा हा, ओके. गोपाळ भाऊ, एक नंबर काम चालू आहे. धन्यवाद गोपाळ भाऊ.
Thank you, thank you.
<laughs>
करते होत आहे भारतीय जनता पार्टीचे आपण कार्यकर्ते आहोत.
हा.
पत्र जाईल मध्ये.
आज पहिल्या सुरूच कळसावर आलेला आहे. हनुमान मंदिर, मारुती मंदिरचा कळस धुवून साफसफाई चालू आहे. आता हनुमान मंदिर धुवून घ्यायचे, गावातील सर्व मंदिर धुवून घ्यायचे आपल्याला. अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाची स्थापना होणार आहे. तसंच प्रत्येक गावामध्ये आपण उपक्रम राबवत आहोत. आता मंदिराची धुवून साफसफाई करून तिथं दिवे वगैरे लावून सज्ज हिंदू बांधव सज्ज होत आहेत.
वर झाले, खालचं पत्रे धरून मारा, एक एक पत्रा धरून.
धुवून घ्या, धुवून घ्या. हे पहा, आमच्या गावातील मंदिराचा कळस आहे हा. दमाने घसरून पडचाल. शेवाळ बसले एवढं मोठं.
मारा की तर मारा, काय होणार नाही, पाणी संपणार आहे का?
ब्रश आणून घासावं लागते हो.
हो का, हो का? काय असं घालायचं?
चांगला उपक्रम राबवून.
हे चकाचक दिसायले बा, कस चमकू लागले बघा कळस. जय श्रीराम, जय श्रीराम.
आकाश आकाश.
ये रे, या सरचिटणीस, वर या.
गाडी पण साहेब खालची मारू का?
<laughs>
हो, थांबा मारू. तिच्या आल भावाचं पाणी गेलं.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा राम. रघुपती राघव राजा राम, राजा राम राजा राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. हे आमच्या गावातील मंदिर आहे, ते आहे देवीचं मंदिर. हे आहे हनुमान मंदिर, पानचिंचोली कळस. आपण वर आलेलो आहोत मंदिराच्या आणि साफसफाई सुरू आहे. राम मंदिर, राम भक्त, प्रभू श्रीरामाचे भक्त, हनुमानाचे भक्त, मारुतीचे, आपल्या मारुती रायाची सेवा करत आहेत. गोपाळभाऊ जाधव हिरिरीने भाग घेऊन मंदिर धुणे, साफसफाई करून घेणे, अशा कार्यकर्त्याची गरज आहे.
कुठे पडला?
आपल्या हिंदू देवी देवतांचं पावित्र्य जपण्यासाठी आपला समाज एकवटीनं युवा आपले कार्य करत आहेत.
बोट अरे पिचकारी बंद करून
असेच कार्याची गरज आहे आपल्या देशाला आणि एक हिंदू राष्ट्र. जय श्रीराम. ओमकार ढगे, जय श्रीराम भाऊ. आणि मित्रांनो, मंदिरात गेल्यावर इतकी शांतता वाटते, मनाला समाधान वाटतं. मंदिराची लवकरच काही दिवसानं मंदिराची पुनर्रचना होणार आहे. आपल्या गावातल्या मंदिराला निधी गोळा सुरू आहे. मंदिर नवीन बांधण्यात येणार आहे पुन्हा. आता आपण खाली जात आहोत, खाली जाऊ.
नाही, पॉज करता येते का?
हा, बाहेर यायला येते.
अरे, पॉज करून पुन्हा खाली ये.
हो हो.
खाली जातो मित्रांनो, जरा थांबा, पडल मी. जय श्रीराम. पद्मा काकू, मंदिर साफ करायला महिलांचा बी सहभाग आहे, गावातील महिला.
काय पदार्थ घेऊ.
घ्या घ्या.
साधं सुद्धा या राजाबाई, या मोद्याला.
पद्मा काकू या हरिपाठ करणे, गावात महिलांचं संघटन करून हरिपाठ करतात दिवस रात्र समाजासाठी. त्या दोन्ही बायांचं योगदान खूप मोठं आहे.
हा.
राजा मावशी पण प्रत्येक सणाला गावात <laughs> हिरिरीने भाग घेतात.
हा तर त्याला काय हाय का उकरून काढलं असतं इथलं वरचं मेन कुठलेलं.
गावचे उपसरपंच बब्रुवानजी जाधव यांनी पण सहभाग घेतलेला आहे मंदिर साफसफाईमध्ये.
मग ही पालमधून ठेवला बाहेरून नाही दिवायचे, ह्याला उकरायला काय आहे का म्हणून.
ग्रामपंचायतचे सहकारी हर्षवर्धन सूर्यवंशी. जय श्रीराम. मंदिराची साफसफाई चालू आहे. इकडे महाराज घासून पुसून मंदिर चकाचक करत आहेत. 24 तास सेवा करणारा माणूस गावातील मंदिराच्या चाव्या यांच्याकडेच असतात. <laughs> मंदिराचे पुजारी आहेत आमच्या गावातले. किती वर्ष झालं सेवा करता मग देवाची?
15 वर्षे.
15 वर्ष झाले सेवा करतात काशीनाथ महाराज. आणि आसपासच्या गावामध्ये यांचं नाव खूपच प्रसिद्ध आहे. विठ्ठलाची प्रतिमा, राधा कृष्ण, हनुमान.
संध्याकाळी का म्हणून
काय सेवा करा किती भारी करा म्हणा.
मंदिर काय हेच नाही का म्हणतात लगेच.
कुणाचं करावं लागते
बरोबर सारखा पुरता कसला गजर कोणतं पुजारीची एक राहतंय. अधिकारच नाही बायाच्या मध्ये यायचा.
नाही, काय बी नाही आता.
खरं नेमानं मंदिरात maruti मंदिरात बाया जमत नाही.
बायानच साफ करावं लागते पुढाकार घेऊन.
अहो करावं नाही करावं, पण दिवा लावायचं नाही बा. काय बघा कसलं झालंय मध्ये. पुजारी नाही बा, इथं दिवा लावायचं, इथं पाया पडायचं, काय करायचं असं ठेवायला आहे बाबा कुंडलीला ह्याला सोडून द्या.
होय की.
सेवा करू की.
हॅलो.
सर, जरा बोलता का तुम्ही? उपक्रम राबवलेला मंदिर साफसफाईचा जरा काही दोन चार शब्द बोला.
आज या ठिकाणी पानचिंचोली हनुमान मंदिर, हनुमान मंदिराची स्वच्छता चालू आहे. सर्व युवा पिढीने सहभाग घेतलेला आहे. उपसरपंच हजर आहेत आणि या ठिकाणी सर्वांच्या आनंदाचा क्षण, आनंदाचा ऐतिहासिक क्षण आहे. 22 तारखेला
प्रभू श्रीरामाची स्थापना अयोध्येत.
प्रभू रामचंद्राची स्थापना होत आहे. सर्वांसाठी
500 वर्षानंतर प्रभू श्रीराम वनवासातून वापस आलेले आहेत आणि अयोध्येमध्ये स्थापना होत आहे. त्याच्या अनुषंगाने गावागावामध्ये मंदिराची साफसफाई सुरू आहे.
ज्यांना जी करायची करावं, कुठं बैठक बिठक काय नाही हो.
नाही, नाही, नियोजन तर लागलं ना, काय करायचं नेमकं बसवावं.
लाइटिंग बी लावा मंदिराला.
आता आज झेंडे घेऊ 21 एकर झेंडे लावून टाकू लगेच चौकात.
गावचं मंदिर आहे, हनुमान मंदिर, मारुतीचं मंदिर. कसले भीम आहेत बघा ह्याचे, महाकाय भीम. खूप जुनं मंदिर आहे. आता या मंदिराचे आपल्याला पुन्हा डबल निधी गोळा करून नवीन मंदिर बांधण्यात येणार आहे. येत्या एक वर्षामध्ये त्याचं बांधकामाला सुरुवात होईल. निधी गोळा करणं सुरू आहे गावकऱ्याकडून. भरघोस निधी, कोण 15,000, कोण 10,000 घडल तसं पैसे देऊन घरोघरी साफसफाई सुरू आहे. रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, रघुपती राघव राजा राम. राधा, राधा मावशी, म्हणा काही गाणं, गवळण्या बिवळण्या म्हणा काही. असं कसं? रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. आता गाणं बिणं म्हणत करावं लागते काम. रघुपती राघव राजा राम, राजा राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
कुठे अयोध्येला कोण कोण गेले?
अयोध्येला जाणार आहेत काही जण 26 तारखेला. मोदीने येऊ नका म्हणले आताच. गर्दी होते तिथं. एवढे सगळे भारतातले लोक जर अयोध्येत गेले तर मग तिथं अवघड होते ना, ट्रॅफिक जाम होते, सगळे जाम होते. म्हणून मोदीने आताच कोण येऊ नका.
कोण कोण गेले?
सध्या आता 26 तारखेला जाणार. आता ह्यांनी गेल्यात बघा, भगवान बांगे. हा, त्यांनी गेल्यात. राजा राम पतित पावन सीताराम.
सुंदरपैकी काम चालू आहे.
हा, गोपाळ भाऊ, जोर लगा के. तुमचं बघून आसपासच्या गावात सगळ्यांनी सफाई केली पाहिजे बघा. हा. आमचे शिरीष भैया आणि त्यांचे वडील पण किती वर्ष सेवा केली हो देवीची, मंदिराची? हा? 25 वर्ष सेवा करणारे आमचे नरसिंग सर, त्यांचा मुलगा शिलान्यासला. हा.
भाजपा बूथ प्रमुख आहे.
हा. अध्यक्ष आहेत, अध्यक्ष.
ए, त्याच्यावर कशाला मारलाय सर?
फॅनवर नका मारू.
करंट बंद नाही बघ. करंट बंद केली. दीपू तेवढा बंद केला तिथला. हा? ए, हर्षू, मध्ये आण. वाढ आहे मधलं. अरे बा, काय तर? काढायचं, काढा.
जय सियाराम. हा. राम पतित पावन सीताराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. कशा वाट?
होता पाणी, आता नळी कवा येते?
हा? म्हणा आता, अजून एकदा म्हणा.
एक लोटा पानी है का? बेलपत्री महादेव की पिंडी पर डालना, वो पानी पीना, सबको सम्मति अच्छा रहना.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सीताराम, सीताराम, सबको सम्मति दे भगवान.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती
राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ए राजा, आले भाऊजी.
मित्रांनो, प्रत्येकानं अयोध्येला जावं असं काय नाही. मोदीजींनी सांगितले, आताच अयोध्येला जाऊ नका, तुमच्या गावामध्ये मंदिराची स्वच्छता करून घ्या. मंदिराची स्वच्छता केलो तर सध्या तर अयोध्या आपल्या गावातच म्हणवा, नंतर प्रभू श्रीरामाच्या दर्शनाला जाऊ शकता. कारण एवढे जर लोक आताच अयोध्येला गेले तर तिथं भरपूर ट्रॅफिक जाम होऊ शकते आणि तिथं भरपूर कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न येऊ शकतात. त्यामुळे आताच कोणी अयोध्येला जाऊ नका. जेव्हा स्थापना होईल, त्यानंतर मंदिर खुलं करण्यात येईल, मग आपण सर्वांनी जावं. सध्या तरी आता आपल्या गावातले मंदिर स्वच्छ करून घेण्याकडे सगळ्यांचा भर असला पाहिजे आणि कल असला पाहिजे. सगळ्यांनी आपल्या गावातली मंदिरं स्वच्छ करून घेणे आणि त्याचा परिसर स्वच्छ करणे, दिवे लावणे आणि लाइटिंग लावणे आणि कीर्तन वगैरे ठेवणे याकडे भर दिली पाहिजे. आणि हे सर्व शिवाजी गुरुजी यांच्या पुढाकाराने, उपसरपंचाच्या पुढाकाराने या सगळ्याचं सहकार्य लाभलं, त्यामुळे मंदिराची स्वच्छता होत आहे.
गाभाऱ्यात वरचं करतो एक बार.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता. हॅलो, रघुपती राघव राजा. हे ढोल ताशा पथक आहे, ते ढोल ठेवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, असंच आपल्याला प्रत्येक आता मग गावागावामध्ये स्वच्छता करायची आहे. तुमच्या पण गावात स्वच्छता करा, तुमच्या गावात तुमच्या मंदिराची स्वच्छता करून घ्या. त्या अनुषंगाने प्रभू श्रीरामची स्थापना अयोध्येत होणार आहे. 500 वर्षाचा वनवास भोगून प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये दाखल आता स्थापना होणार आहे. तरी तुम्ही पण तुमच्या गावच्या मंदिराची स्वच्छता करून घ्या, एवढीच विनंती. धन्यवाद. मी यादव, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.